आजच्या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्वेता 1 ग्रॅम गोल्ड. 1 ग्रॅम व 2 ग्रॅम मनमोहक दागिन्यांचे कराडमधील भव्य शोरूम. जनसहकार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, तळमावले, तालुका पाटण. गणेशोत्सवानिमित्त विघ्नहर्ता ठेव योजना.
सर्व गणेश भक्तांच्या सोयीसाठी कराडच्या प्रीती संगमावर रणजीत नाना पाटील मित्रपरिवाराच्या वतीनं अत्यंत चांगलं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि खरं तर महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी सर्व गणेश भक्तांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. आता सध्या एक एक मंडळ या ठिकाणी यासाठी येऊ लागलेलं आहे आणि या मंडळांच्यासाठी महाप्रसादाची सोय म्हणून अत्यंत चांगलं नियोजन या ठिकाणी रणजीत नाना पाटील मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी हे महाप्रसादाचं आयोजन दरवर्षी केलं जातं. यावर्षी देखील या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत नेटकं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर रणजीत नाना पाटील मित्र परिवाराच्या वतीनं हे हे आयोजन या ठिकाणी केलं जातं आणि हे सर्व रणजीत नाना पाटील यांच्या वतीनं 50,000हून अधिक या ठिकाणी लोकांना सोय व्हावी यासाठी करण्यात आलेलं आहे आणि हे आयोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि हजारो लोकांना या ठिकाणी हे सोय उपलब्ध करून देतं. सध्या आता एक एक गणपती या ठिकाणी येऊ लागलेले आहेत.
कराड, सुंदर कराड, कृपया महाप्रसाद.